Vasant मोरेंसाठी हा मोठा झटका म्हणावा लागेल.
तर पुण्यामध्ये Vasant More सध्या पिछाडीवर आहेत. त्यांना प्रचारामध्ये त्यांनी आघाडी जरी घेतलेली असली तरी सुद्धा मात्र सध्या सुरुवातीच्या काळामध्ये ते पिछाडीवर आहेत. अभिजित शिरवरकर आणि मानसी देशपांडे आघाडीवर आहेत. पुण्यामध्ये जर चित्र पाहिलं तर मात्र Vasant More सध्या पिछाडीवर आहेत. ते ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादीचे गौरव घुले हे आघाडीवर आहेत. अभिजित शिरवरकर आणि मानसी देशपांडे आपल्याला आघाडीवर पाहायला मिळतात. राष्ट्रवादीचे गौरव घुले सुद्धा आघाडीवर आहेत. अभिजित शिरवरकर हे सुद्धा आपल्याला आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच. आणि ऋतुजा, एक महत्त्वाची अपडेट मुंबईमध्ये आपल्याला पाहावी लागेल, कारण मुंबईमध्ये महायुतीनं अर्धशतक पूर्ण केलेलं असलं तरी भाजप स्वतःच्या बळावर अर्धशतकाच्या जवळ आता पोहोचलेली आहे. भाजप एकटी सध्या 41 जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर शिवसेना ठाकरे गट 28 जागांवर सध्या आघाडीवर आहे. मुंबईमध्ये आपण पाहतोय शरद पवार गटाचे शानू पठाण हे सध्या आघाडीवर आहेत. ठाण्यामध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच आपण पाहतोय. ठाण्यामध्ये ठाकरे गटाचा एकही उमेदवार सध्या आघाडीवर नाही, त्यामुळे ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गट बालेकिल्ला राखणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण ठाकरे गटाला ठाण्यामध्ये अद्यापही खातं उघडता आलेलं नाही.
आणि याच ठाण्यामध्ये जिथे ठाकरे बंधूंची सभा गाजलेली होती त्या ठाण्यामध्ये ठाकरे बंधूंचा करिश्मा मात्र पाहायला मिळणार का हे पाहायचं आहे. कोल्हापुरात आपण पाहतोय शिवशाहू आघाडी हिच्या संदर्भातले अपडेट असताना तर भाजपचे राजेंद्र घुगे पाटील सुद्धा विजयी झालेले आहेत. एक महत्वाची अपडेट, कोल्हापुरात शिवशाहू आघाडीचे 4 जण विजयी झालेत. म्हणजे आतापर्यंतची कोल्हापुरातली आकडेवारी पाहिली तर 5 जागांवर भाजपने विजय प्राप्त केला आणि दुसरीकडे शिवशाहू आघाडीनं 4 जागांवर विजय प्राप्त केलेला आहे.
मुंब्रामध्ये शरद पवार गटाचे शानू पठाण हे सध्या आघाडीवर आहेत. ठाण्यामध्ये शिवसेना आणि भाजपामध्ये जोरदार रस्सीखेच. ठाण्यामध्ये ठाकरे गटाचा एकही उमेदवार आघाडीवर नाही. अत्यंत महत्त्वाची अपडेट, मुंब्र्यामध्ये शरद पवार गटाचे शानू पठाण हे सध्या आघाडीवर आहेत, तर महायुती एकूणच मुंबईमध्ये 54 जागांवर आणि महाआघाडी 30 जागांवर पुढे असल्याचं चित्र आहे. जळगावमध्ये खातं उघडलेलं आहे भाजपनं. जळगावमध्ये राजेंद्र घुगे पाटील हे विजयी झालेले आहेत, त्यामुळे जळगावमध्ये त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमध्ये आपण पाहतोय मनसेचे प्रल्हाद म्हात्रे हे सध्या आघाडीवर आहेत.
ठाण्यामध्ये राबोडीमधून राष्ट्रवादीचे नजीब मुल्ला सध्या पुढे आहेत. मुंबईमध्ये देवनारमध्ये एमआयएम सध्या आघाडीवर आहे आणि एमआयएमच्या दृष्टीनं ही महत्वाची अपडेट. तिकडे कोल्हापुरात जाऊयात. कोल्हापुरात काँग्रेसचे सुभाष बुचडे हे सध्या आघाडीवर आहेत. रुपाली पोवार, सचिन चौगुले सुद्धा विजयी झाले.